जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, एक मराठा मावळा आणि त्याच्यासाठी चारी बाजूने रचला जातोय सापळा. पहा किती विलक्षण आहे. आणि हे असं होत असते. महाभारतामध्ये एका अभिमन्यूसाठी चक्रव्यूह रचला होता की अभिमन्यू हा कुणालाही आटपणारा योद्धा नव्हता, म्हणून त्याच्यासाठी चक्रव्यूहाची योजना आखल्या गेली. त्याचप्रमाणे आज साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती संभाजीराजे हे कुठल्याही उघड्या मैदानावर किंवा युद्धामध्ये हारणारे नव्हते, म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा मुघलांनी काही नातेवाईक पकडून सापळा रचून छत्रपती संभाजीराजेंना जेरबंद केलं. आणि तीच स्थिती आज मनोजदादा जरांगे पाटील, ज्यांना आपण संघर्ष योद्धा म्हणतो, चारशे वर्षानंतर मराठ्याला मिळालेला हा खंबीर, नेक, इमानी, निस्वार्थी, त्यागी असं हे नेतृत्व आहे. आणि याच्यासाठी चारी बाजूनं सापळ्याची रचना रचली जात आहे. ती कशी ते पहा. अमावस्या पौर्णिमेला उगवणारे आपले मनसे नेते श्रीमान राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना सरळ सरळ जरांगे पाटलावर टीका करताना सांगितलं की जातीपातीचं राजकारण करून जी गोष्ट मिळणार नाही त्याच्यासाठी आंदोलन कर करून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील युवकांची, तरुणांची अथवा येथील समाजाची माथी भडकावत आहेत. कुठल्या विद्यापीठात त्यांनी पी एच डी केली मला कळत नाही, कारण जरांगे पाटलाचं एखादं तरी वाक्य दाखवा की त्यांनी एखाद्या समाजाच्या विरोधात बोललेत, एखाद्या समूहाच्या विरोधात बोललेत किंवा कुणाला शिवीगाळ केली. बोलले असतील ते सत्ता झाल्यावर, जो त्यांना नडला त्याला ते भिडतील, पण एकही अपशब्द त्यांच्या आंदोलनातून, त्यांच्या भाषेतून अथवा जाळपोळीच्या समर्थनार्थ किंवा एखाद्या घटनेच्या समर्थनार्थ मनोज जरांगे पाटलाचा एकही शब्द नाही. तरीसुद्धा मनसे प्रमुख ज्यांचं निशाणी इंजिन आहे, त्यांचं इंजिन कोणत्या दिशेला धावल हे काही सांगता येत नाही. कारण एका निवडणुकीमध्ये मोदीची प्रशंसा करतात, दुसऱ्या निवडणुकीमध्ये लावरो तो हिडिओ म्हणतात, त्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये शरद पवारची साथ देतात आणि पुन्हा आता काल पंतप्रधान मोदी व्हावेत म्हणून समर्थन देतात आणि आता पुन्हा स्वबळाचा नारा देऊन मनोजदादा जरांगे पाटलाला टार्गेट करतात की मनोजदादा जरांगे पाटील मराठ्याची माती भडकावत आहेत. हे यांनी कोणाची सुपारी घेतली काय? मला असं वाटते. सुषमा अंधारे म्हणतात घे सुपारी उठ दुपारी त्या भाषेप्रमाणे. दुसरी गोष्ट, शहाण्णव कुळी असणारे, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला, पण त्यांचे पुत्र निलेश राणे हे सरळ सरळ म्हणतात आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी का मराठ्याचा हेका ठेका घेतला आहे का? मराठा समाज त्याच्या याचा आहे का? अरे बाबा, आमचा तुम्हाला विरोध नाही आहे, तुम्ही शहाण्णव कुळी आहात तसेच राहा, पण मनोजदादा जरांगे पाटलावर तुम्हाला बोलायची गरज काय? तुम्हाला तुमचे आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस असोत, तुमचा आदरणीय पक्ष बी जे पी असो, तुम्ही तर स्वतःचा पक्ष गुंडाळला ना स्वाभिमानी नावाचा. ज्यावेळेस तुम्ही शिवसेनेत होता, तिथून दुसरीकडे काँग्रेसमध्ये गेला, त्यानंतर स्वाभिमानी तुम्ही पक्ष काढला आणि तोही गुंडाळला आणि बी जे पीच्या दावणीला गेलात. आणि मग आता मनोजदादा जरांगे पाटलांनी तुमच्याविषयी एकही चकार शब्द काढला नाही, तरी तुम्ही उठून प्रेस घेता आणि जरांगे पाटलांनी का मराठा समाजाचा ठेका घेतलाय का हे विचारता. जर एखादा माणूस एखाद्या वंचित समाजासाठी, बहुजन समाजासाठी लढत असेल तर त्यात गैर काय? तिसरी गोष्ट, एक तर महाशय भाजपचे अनिल बोंडे, त्या कोणतरी मानव आहेत त्यांना आणि जरांगे पाटलाला डायरेक्ट कुत्रा म्हणाले. पहा यांची मजल कुठपर्यंत पोहोचली. अरे कुत्रा इमानी असतो हे तरी त्यांनी लक्षात ठेवावं, पण तुम्ही मांजर आहेत, डोळे लावून दूध पितात याचा विचार ठेवा. कारण मनोजदादा जरांगे पाटील जर इमानी नसते, त्यांनी आज अकरा महिन्यापासून घराचा उंबरठा ओलांडला नाही. त्यांचं प्रत्येक गोष्ट त्यांनी जनतेला मायबाप मानले, ते जनतेचं लेकरू समजून जनतेची सेवा करतायत. त्यातले त्यात ते मुसलमानाबद्दल बोलतायत, बंजाऱ्याबद्दल बोलतायत, दलितांबद्दल बोलतायत, लिंगायताबद्दल बोलतायत. सर्व समाजाला सारखा न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि ती भूमिका मांडताना हा अनिल बोंडेसारखा आमदार त्यांना कुत्रा म्हणतो. ही भाषा संविधानाला शोभते का, किंवा विधानमंडळातील एखाद्या निवडून आलेल्या सदस्याला तरी शोभते का, याचाही विचार व्हायला हवा. आणि दुसरे एक चौथा नंबर जर घेतला तर ज्यांना आम्ही किंवा जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत सन्मान दिला आहे ते वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर स्वतः बॅरिस्टर आहेत, काही विषय नाही. जरांगे पाटलांनी त्यांच्याबद्दल आत्तापर्यंत एकही शब्द काढलेला नाही आहे, तरी पण त्यांचा हळूहळू विरोध वाढत आहे. त्यांनी तर काल परवा असं स्टेटमेंट केलं की जरांगे पाटलामुळं सगळं हे काही घडत आहे, जातीवाद वाढत आहे आणि कुणबी मराठ्याला, जो मराठा आहे, हे दोन दलावर चालतात, मतदान कुणबी म्हणून घेतात आणि विधिमंडळात गेल्यावर आम्ही मराठा म्हणून सांगतात, त्यामुळं या नेत्यांना अजिबात मतदान करू नका. म्हणजे पहा कशी ओबीसीतच फूट पाडायची. जर कुणबी मराठे विदर्भातून, खानदेशातून अथवा पश्चिम महाराष्ट्रातून निवडून द्यायचे नाहीत तर का मग सगळे माधव पॅटर्न माध माळी, धनगर, वंजारी यांच्याच, बाकी तर काही इतर कोणाला प्रतिनिधित्व ओबीसीमध्ये नाही. जरी पावणे चारशे जाती ओबीसीमध्ये असतील त्यापैकी मला एखादी तरी जात ओबीसीतली आमदार पदावर किंवा मंत्रिपदावर दाखवा. यांचा पॅटर्न काय? म्हणूनच यांना मुळापासून लोक भाजपची बी टीम जे म्हणतात ते सत्य आहे. आज विदर्भामध्ये त्यांच्या विरोधात आंदोलनं उभी राहिली आहेत. कित्येक लोक उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांना ती कुणबी नेते, कुणबी संघटना भेटत आहेत की प्रकाश आंबेडकरांनी या गोष्टीची एकतर माफी मागावी किंवा आपलं विधान मागे घ्यावे. कारण कुणबी हा पूर्वापार ओबीसी आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानामध्ये त्यांच्या आजोबांनी लिहिलेलं आहे आणि त्यावर हे त्यांचे नातू असा उलटा प्रकाश झोत करत आहेत. मग यांच्या भाषणातून समाज बिघडत नाही का? आणि मराठा यामध्ये हे झाले चार, एक शेर चारों का शोर आणि पाचवे फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एक ग्रस्त मला भेटले ते म्हणजे बच्चू कडू, ज्यांची आज हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये सभा होती किंवा मेळावा होता. त्यांनी सांगितलं बाबा मराठ्याला जर दहा टक्के आरक्षण आहे हे टिकणार नाही म्हणून त्यांना भीती आहे, कारण यापूर्वी दोनदाचं आरक्षण उडालेलं आहे. जर मराठा पत्रकारांनी त्यांना छेडलं त्यावेळेस ते म्हणाले जर दहा टक्के आरक्षण टिकलं तर मराठ्याला आरक्षणाची गरज नाही, पण मराठ्याला आरक्षण प्रतिप्रश्न केला पत्रकारानं की कुणबीमधून पाहिजे अशी जरांगे पाटलाची मागणी आहे. त्यात ते म्हणाले त्यात गैर काय, मराठा कुणबी नाही तर आहे कोण? त्यांनी पत्रकारालाच प्रश्न केला, तुम्ही गावखेड्यात जा, तो शेती करतो का नाही पहा, का पानठेला आहे त्याचा, का त्याचं एखादं याचं दुकान आहे, <coughs> तो करतो काय? जो शेती करतो, जो शेतकरी आहे, जो मराठा आहे तो कुणबीच आहे. असे एवढे हल्ले जरांगे पाटलाकडून होत असताना, जरांगे पाटलाविषयी होत असताना फक्त जरांगे पाटलाला आत्तापर्यंत बच्चू कडूची साथ मिळालेली आहे, जे की सत्तेतही आहेत. त्यांनी विधानसभेतही मुद्दा माजला आणि आज हिंगोलीच्या कळमनुरीमध्येही तेच वाच्यता केली. यावरून मित्रहो तुम्ही ठरवा, आपला वाघ जाळ्यामध्ये, चक्रव्यूहामध्ये, सापळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न शे सत्ताधारी मंडळी वा विरोधक मंडळी करत आहेत. त्यासाठी त्यातून आपण मनोज जरांगे पाटलांना कशी खंबीर साथ द्यायची व त्यांच्याबरोबर तळमळीनं कसं उभं राहायचं हे तुम्हीच ठरवा. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.